काय करती त्या जोगतीने ना दया दिली होती ती बी आता थोडीच राहिली ती परत येते का काय होते आता काय माहिती त्याच्याकरता आईला बोलून घेतलंय आणि बहिणीला बोलून घेतलं तिथं एक पोरं घेऊन बसायचं बिया वाटत आहे ती येते राची कवाय उठून नाही ना येईल ना ती काय माहिती आता देवालाच काळजी घे त्या काळजीनं काय व्हायची हा ना ती बाय एक तर ती जोगतीने आली तेव्हा ती गेली मग आता परत तिनं ती ले दयारी ती तोडीच राहिली तिला काढली तिथे तुम्हाला घेऊन गेल्या बाळासाठी बाई एवढी डेंजर असा गळा धरला होता मावाला जेव्हा ती तिनं आली ना तेव्हा तिनं सोरी हा ती ग्रावानेच पाठवली जशी नाही तर तिनं मा असा गळा धरला होता बाई आणि मग तिनं ती दिली तेव्हा शिती काही नको टेन्शन घेऊ टेन्शन तो तुमक संध्याकाळी गणू वय रे भाऊ याला जोडी जात चालून नाही ना, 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 ना जाय ना याला जोडी होई ना अरे रात्रीचा टाईम आहे अर्जंट लागली का जाय मग सांभाळून गणू जाय ना रे याला जोडी चांगली त्याला म्हणून जाय ना त्याला जाय बा म्हणून जायला पुढं पाहून जाय परत आली काय नावा नाही चला सोड ना मग मी तिला सांगितलं होत माझी जाग

कोराला सोडून ना कोराला हा सोडगा नाही सोडना सोडला करते हे रावदने नाही सोडना कोराला राजवी सोनाथ नाही सोडना रावदने सोड कोराला जाऊ जाईल मी जाला कोराला को नाही सोडना

मी खाऊन घेईल तुला नाही जोडायचे नाही जोडायचे काय ग बाई तू या माणसाला का नीट राहून घेत नाही का छेड येते माझी जागा मी तर कोणाला राहू दे

बाय झालं होतं लय डोक्याला ताण झाला होता बरी झाली हो बायची काय नाही ती तुम्हाला कधीच दिसणार नाही आता गार्जन आता बरी झाली ग आता तू उपकार आम्ही कधीच नाही विसरणार बरी झाली हो बाई याची इड्यापिडा घे झाला तू लय उपकार झाले आमच्यावर तुझी बघते कधीच वाढणार नाही तू पायस वाढणार नाही पैकी लाव घर तुझे